आजूबाजूला थांबलेल्या सर्वांना विनंती आहे, कृपया आपण रॅलीमध्ये सहभागी व्हावे. अवघ्या काही मिनिटातच सुरुवात करणार आहोत.
बाजूला सरका, थोडं बाजूला सरका, सरका मागे थोडं, रस्ता सोडा.
अवघ्या काही मिनिटातच सुरू होत आहे. या रॅलीमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय रयत क्रांती आणि पीपल्स
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. अरे देश का नेता कैसा हो?
समावेश गाडीचे समावेश, मोबाईल समावेश.
काही वेळातच नांदेडचे लोकप्रिय खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर हे नांदेड लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहेत. या ठिकाणी त्यांचे असंख्य असे कार्यकर्ते दाखल झालेले आहेत. तेव्हा त्यांच्या कार्यकर्त्याशी आपण या ठिकाणी त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. सर, काय नाव आहे आपलं?
आनंदराव विठ्ठलराव कल्याणकर, राहणार.
कल्याणकर हे मुगटून आहेत आणि ते या ठिकाणी आपली प्रतिक्रिया देत आहेत.
आजच्या काळाला मोदी साहेबाशिवाय कुठलाही पर्याय राहिला नाही. मोदी साहेब एक गरीबातल्या गरीबातून वर गेलेले माणसं आहेत आणि त्यांच्या त्यांच्या प्रत्येक गोष्टीत प्रत्येक माणसाला तकलीफ दिसत आहे. त्यामुळं माजी मुख्यमंत्री आपले अशोकरावजी चव्हाण सुद्धा मोदीमध्ये मोदीच्या प्रत्येक प्रयासाला सहभाग देत आहेत आणि ते ह्या भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झाले. यामुळं असंख्य कार्यकर्ते आज आपल्याला नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेस राहिलंच नाही असं म्हणायला काय हरकत नाही. तरी मित्र एक बार चारसो पार एवढा नारा सक्सेस करा आणि प्रत्येक कार्यकर्त्यांनी घरोघर जाऊन आपली प्रतिक्रिया मोदी साहेबांना काय जे केलं, काम केलं त्याची विचक्षणा करा आणि त्याच्यातून आपल्याला मोदी साहेबांना सहभाग द्यायचा आहे. एवढीच मी विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
ठिकाणी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे की त्यांनी नरेंद्र मोदी यांचा देशाचा विकास पाहून या ठिकाणी सर्व जनतेने त्यांना प्रचंड मताने निवडून द्यायचं आणि अबकी बार चारसो पारचा आकडा पूर्ण करायचा आहे, अशी त्यांनी आशा व्यक्त केली आहे. मिलिंद बोळे सोबत मी विजयकुमार शिपाई.